ज्ञानोबा अध्याय पंधरा पंधरावं. आणि सुरुवातीला संसार वृक्षाचं निरूपण करता करता भगवंत अर्जुनासोबत ओवीचा गीतेच्या श्लोकाचा भावार्थ ओवीच्या माध्यमातून प्रत्येक जीवाच्या हृदयापर्यंत पोहोचण्याचं काम ज्ञानेश्वरीच्या द्वारे माऊलींनी केलं. आणि प्रत्येकाला, प्रत्येक जीवाला खरं सुख भोगायला आलं, त्याला मुमुक्ष म्हणतात. मुक्त होण्याची साधना जी भक्ती आहे, ती साधना म्हणजे जगामध्ये श्रेष्ठ साधना आहे. ती साध्यापर्यंत नेऊन बसवते आणि ह्या देहातून मनाला भिन्न करते. ही साधना ही ज्ञान साधना आहे. ही मनाला परिवर्तन करण्याची साधना आहे. ही बुद्धीला ब्रह्मरूपता देण्याची शक्ती आहे. हे देहबुद्धीचा नाश करणारा हे चिंतन आहे. जगात अनेक प्रकारची भक्ती वगैरे सगळं काही सांगितलेलं आहे, पण जे साध्य प्रकट होतं ते ज्ञानानं, भगवंत कळतो तो ज्ञानानं, देवा थांबतो तो ज्ञानानं, जगताचा अभाव होतो तो ज्ञानानं, इंद्रियाचा संबंध सुटतो तो ज्ञानानं, आणि विठ्ठलाचा स्पर्श भोगता येतो तो ज्ञानानं. याचं नाव ज्ञानोबा. माऊली म्हणतात ना, जगाची माऊली, विश्वाची माऊली आहे. ती आई आहे, प्रेमळ आहे, सुखकारक आहे, बंधनाला कापणारी आहे, जीवाला सौख्य देणारी आहे, विश्वाचा बाप करणारी आहे आणि विश्वनाथाला तुम्हाला सन्मुख आणून देणारी आहे. ती ज्ञानेश्वरी आहे, ती ज्ञानोबा आहे. ओळी म्हणजे ज्ञानोबा आहे. लोक म्हणजे कृष्ण, देह म्हणजे भ्रम. अशा भ्रमातून बुद्धीला बाहेर येण्यासाठी ज्ञान चिंता आहे. देहभाव बंद करण्यासाठी ज्ञानाचं चिंतन, इंद्रियाला बाजूला सारण्यासाठी विवेकाचं चिंतन, ईश्वराचं सानिध्य प्राप्त करण्यासाठी ओवीचं चिंतन. देहाचं सानिध्य खूप भोगलं, दुःख मिळालं. जडाला माझं म्हणलं, दुःख भोगलं, पण जडानं मन जडाला मनानं त्यागलं ते ज्ञानेश्वरीनं. जडाचा अत्यंत अभाव झाला ज्ञानेश्वरीनं. जगताचा भ्रम गेला ज्ञानेश्वरीनं. जगदीश्वर प्रगट झाला ज्ञानेश्वरीनं. ऐक्याचा अनुभव आला ज्ञानेश्वरीनं. गीतेचा लाभ झाला ज्ञानेश्वरीनं. आत्मलाभ झाला ज्ञानेश्वरीनं. आणि भगवंताचा स्पर्श भोगला मनानं ज्ञानेश्वरीनं.
जन्म मृत्यूचा प्रसंग संपला ज्ञानेश्वरीनं. जीव शिव झाला ज्ञानेश्वरीनं. परमानंदाचा अनुभव आला ज्ञानेश्वरीनं. जीव मंगल बनला ज्ञानेश्वरीनं. अमंगल देहाचा बाद झाला ज्ञानेश्वरीनं. आणि ईश्वराचं सानिध्य आलं ज्ञानेश्वरीनं.
हरिओम हरिओम.
आणि सुरुवातीला संसाराचं निरूपण केलं आणि शेवटी निरुपाधिक परम चैतन्य कसं संताचं रूप पुढे उघडं केलं. उपाधीमध्ये असणाऱ्या जीवाला विषय आणि पामर म्हणला. बुद्धी उपाधीला स्वीकारते आणि विषयाकडे धावती आणि विषयाचा भोगात शेवट होतो पामर विषय. पण विषयाला सोडणारं मन आणि देहाला बाजूला काढणारं मन, उपाधीला बाजूला करणारं ज्ञान निरुपाधिक. मन निरुपाधिक होतं, सोपाधिकामध्ये असतं. मन सोपाधिकामध्ये असतं, त्याला उपाधी म्हणतात. सोपाधिक, उपाधियुक्त तो सोपाधिक, उपाधी रहित ते निरुपाधिक, ते चैतन्य परमतत्व माऊली आमची. आपलं स्वरूप आहे, विठ्ठलाचं रूप आहे, परमात्म्याचं स्वरूप आहे, जीवाचं पण ते रूप आहे, पण जीव तर देह रूप आहे. म्हणून ज्ञानेश्वरी घ्यायची, म्हणून ज्ञानेश्वरी घ्यायची. ज्ञानाकडे जायचं, अज्ञानाला सोडायचं, भगवंताला प्राप्त करायचं, ह्या जगातून मुक्त व्हायचं, इंद्रियाला बाजूला सारायचं, विषयाला बंद करायचं, भावनेला बाजूला करून त्या अभावाकडे जायचं. भावना भक्ती आहे, अभाव व्यक्ती आहे, संसार शक्ती आहे, ज्ञान मुक्ती आहे, ज्ञान मुक्ती आहे, परमाची आत्म्याची प्राप्ती आहे, त्याचं नाव मुक्ती, मुक्ताबाई आपली. सगळे भावंडाने मुक्ताबाई, आदिशक्ती मुक्ताबाई, दासी जनी लागे पायी. त्या भावंडासोबत ती शक्ती पण आली ना, तीन देवाचे अवतार खाली आले आणि त्या शक्तीसोबत मुक्ताबाई आली. आधी शक्ती मुक्ताबाई दासी, आधी शक्ती ती, जसं महाकाली, महासती, महालक्ष्मी, त्या शक्तीचं रूपच नाही नाना नाना बावन शक्तीपीठ आहेत ना, त्यातली एक शक्ती मुक्ताबाई. ते आली जन्माला, अवतीर घेतला त्यांना, जन्म नाही अवतार. जन्म आपला असतो कर्म भोगायला, आपला जन्म असतो जीवाचा, कारण जन्म कर्म साठलेला असतो, कर्माचा साठा खूप असतो.
असतो आणि कर्म तयार होत असतो. कर्म तुम्ही उत्पन्न करतात, कर्माचे कर्ते होतात, अज्ञानात राहतात, देहाला माझं म्हणतात, विषयाला पकडतात आणि संसारातल्या सुखाला भगवंताला मागतात. संत आत्मसुख मागतात, ज्ञानी आत्मसुखासाठी जगतात, विवेकी भगवंताच्या मार्गाला लागतात आणि पामर विषयाला भोगतात. भिन्नच आपल्या एक अवस्था नाहीये ज्ञानाची, एक अवस्था नाहीये सतस्वरूपाची, एक अवस्था नाही देहबुद्धी. ही निवृत्त केलेली अवस्था हृदयाची असते, अंतःकरणाची, ती अवस्था संताची असते. हृदयातलं अंतःकरणातलं असलेलं कोटी जन्माचं अज्ञान, देहाचा संबंध आणि जगताच्या स्थितीला सान्निध्य दिलं, सत्यत्व दिलं, त्याचं नाव अज्ञान. जगताच्या भ्रमाला मनात घेतलं, देहाला माझं म्हणलं आणि विषयाचं त्या ठिकाणी मार्जन झालं, सेवन केलं. भक्तीचं सेवन कुठे आहे? कर्माचा वाद कुठे आहे? ज्ञानाचे संस्कार कुठे आहे? माऊलीची ओळख कुठे आहे? वेदाचं दर्शन कुठे आहे? गीतेचा बोध कुठे आहे? आत्मारामाची भेट कुठे आहे? परमेश्वराचं सौख्य कुठे आहे? नुसते पानं उलटून काय होतं? हं, काय होत नाही. पुण्य होईल ते तुम्ही घेऊन जा, डबल आमचं बी नाही, आम्हाला पुण्य नाही लागत. पाप करायचं नाही, पुण्याला शिवायचं नाही, अज्ञान ठेवायचं नाही, जगताला बोलायचं नाही. हा हा जगताला बोलायचं, पापाला शिवायचंच नाही, पुण्याला लोभाय करायचाच नाही. कर्म उत्पन्न होईल न होईल असं वागायचं, कर्माला सोडायचं, धर्माला धरायचं, अधर्मातून निघायचं, परमेश्वराला बघायचं, ऐक्यात नांदायचं, परमस्वरूप बनायचं आणि महावाक्याच्या ज्ञानात जगायचं. हे भावाला सोडायचं, भक्तीचं उच्च टोक गाठायचं, वेदाला नमस्कार करायचा, संताच्या जवळ जगायचं, त्यांच्या बोधाला धरायचं, त्यांच्या हृदयातल्या ज्ञानाला गिळायचं आणि संताच्या संगतीत राहून संत बनायचं. जगताची, सुखदुःखाची, पुण्यपापाची, कर्माची, no no, it is not correct, wrong. ही संगती रॉंग आहे, चूक आहे. करेक्ट संगती ईश्वराची, नामाची, बोधाची, ज्ञानाची, ग्रंथाची, संताची, सत्संगाची.
सत्संग, सत्संगाचं महत्व सांगायला वेळ नाही, कारण ज्यांना रामचरित मानसाचे तुलसीदासाचं तुम्ही चरित्र ऐका. मला काही पाच सहा दिवस काही काम नव्हतं, सतत आपलं चिंतन कुठल्या विषय काढायचा आणि सतत चार चार पाच पाच घंटे मी त्यालाच टाइम दिला. संत चरित्र, सत्संगाचं महत्व, वेदाचं चिंतन, नाना विषयाचं चिंतन केलं. टाइम भेटला, खूप एकटीच होते. स्वरूप कसं असतं, वेद म्हणजे काय, गीता म्हणजे काय, जगत म्हणजे काय, जीव म्हणजे काय, शिव म्हणजे काय, माया म्हणजे काय, अविद्या म्हणजे काय, ब्रह्म म्हणजे काय, व्यवहार म्हणजे काय, निर्व्यापार म्हणजे काय, विकार म्हणजे काय, हा असं नाना पदाचे चिंतन करणं त्याला वेदाचं मंथन म्हणतात. त्याचं चिंतन पाहिजे आपल्याला. सारखं तेच ते तेच ऐकून कंटाळा येत नाही का? अज्ञानाची पाडायची. खळाले आमचे रामराया, कसा वनवास भोगला, कसं राज्य त्यागलं, कसं दशरथाचं प्रेम राम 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 म्हणताना प्राण बंद झाला. दशरथ दहा इंद्रियावर ताबा, दशरथ रथ आहे देहाचा. राम हा प्राण रूपाने आहे, अधिष्ठान चैतन्य राम आहे, आत्मा राम नाव आहे त्यांचं. आकार घेतला म्हणून काय झालं, रामायण घडलं म्हणून काय झालं, पण त्यांचं स्वरूप आपल्या सोबत आहे, त्यांचा संबंध सतत आहे, त्याची ओळख ज्ञानात आहे, त्याच्या ऐक्य बोधात आहे, त्याची प्राप्ती मोक्षात आहे. तो राम आमच्या हृदयात आहे. सिया राम. मग अयोध्येला जावं. अज्ञानाचा वाद केल्यानंतर हृदय अयोध्या होते, तिथला राम प्रगट होतो आणि बुद्धीला ब्रह्म ब्रह्मरूपता प्राप्त होती. ही अयोध्या आहे आमची. सतत रामाचं दर्शन आहे, बुद्धीला ईश्वराचं मिलन नाही. अध्याय पंधरावा मध्ये सुरुवातीला संसार वृक्ष निरूपण आहे आणि शेवटी निरुपाधिकाचं वर्णन आहे. जगत सोपाधिक आहे, देह सोपाधिक आहे, वस्तू सोपाधिक आहे, पदार्थ सोपाधिक आहे, वृत्ती सोपाधिक, सगळं भगवंताला सोडून सोपाधिक आहे. आणि भगवंत मग जगतामध्ये निरुपाधिक आहे आणि तो निरुपाधिक परब्रह्म आहे, आत्माराम आहे. <laughs> त्याचं वर्णन आहे. बघू आता कसं आहे ते.
न बोलणेची बोलणे, एरवी न बोलणेची बोलणे, जेथीचे सर्व नेनिवा जाणणे, जेथीचे सर्व नेनिवा जाणणे, काहीच न होणे, काहीच न होणे होणे जे वस्तू बाहेर यायला. सिद्धांत कसा आहे, ईश्वर भगत भगवंत कसा आहे, त्याचं वर्णन कसं करा, त्याला कसं जाणा, त्याच्या शब्दात कसं आणा, तो तो शब्दाच्या पडी आहे. आणि त्याला जाणणं काय, जाणणं म्हणजे काय? जाणणं हे जगताच आहे, मानणं हे देहाच आहे, कळणं हे शब्दाच आहे वृत्तीच्या द्वारे. पण त्याचा अनुभव शब्दाविना इंद्रियाविना आहे. त्याचा अनुभवाला शब्द पण लागत नाही, त्याचा अनुभव शब्दाने येत नाही आणि शब्दाकडे गेल्याशिवाय तो कळत नाही. सांगतो तुम्हाला भावार्थ काय आहे ते, नीट ऐका. त्या भगवंताचं स्वरूप कसं आहे? तो सतत आहे आणि त्याला संबंध आहे, त्याची ओळख नाहीये, त्याच्या ओळखीमध्ये त्याचा संबंध प्रकट होतो. ओळख ज्ञानानं होती त्याची, त्याचं आवरण नाही, त्याचा ते झाकलेलं आहे परमात्मा. त्याचं झाकण फक्त काढायचं त्या ज्ञानानं, बोधानं. वृत्तीमध्ये जेव्हा ज्ञान जाते त्याला वृत्तिगत ज्ञान म्हणतात. वेदाचं ज्ञान, गीतेचं ज्ञान, ओवीचं ज्ञान संताच्या मुखातून प्रगट होतं, व्यासपीठातून बाहेर येतं, पाठीमागं गुरुनाथ असतात. ती परंपरा चालवायची असती आणि भक्ताला अवैध भक्ती द्यायची असते. त्या जीवाला शिव करायचं असतं आणि हृदयातलं अज्ञान समाप्त करून त्या जीवाला मुक्त करायचं असतं. स्वतः भगवंताला येता येत नसतं, म्हणून संत रूपानं त्यांना बोधाच्या द्वारे जीवाचा उद्धार करायचा असतो. मग जीवाचा उद्धार कसा कसा होतो? तर देहभाव संपल्यावर, अविद्या नष्ट झाल्यावर, इंद्रियाचा विकार गेल्यावर. ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवा. सांगा मी तीन गोष्टी काय म्हणले? प्रेरणा, तो अविद्येचा चमत्कार आहे. जो देहभाव आहे तो देहभाव संपवणं, जगतभाव निवृत्त होणं, अज्ञान त्या बोधाच्या द्वारे जे आवरण रूपे अज्ञान भगवंताला झाकणे त्याला आवरण म्हणतात वेदांतामध्ये. आणि तो भगवंत झाकलेला आहे आणि त्याचं आवरण काढायचं. ह्या बुद्धीच्या बोधा बुद्धीमध्ये जेव्हा वेदाचं ज्ञान जातं ते ज्ञान वृत्तिगत असतं, तो बोध हा ज्ञानाची शक्ती असते आणि त्या वृत्तीतल्या वेदाच्या ज्ञानानं ते आवरणाचा नाश होतो, स्वयंभू प्रकाशित होतो. त्याला पुन्हा काही करायचं नसतं.
जेव्हा ते वृत्तिगत ज्ञान आत जातं आणि आवरणाचा नाश होतो, वृत्ती पण वावळती, आवरण पण संपत, भगवंत प्रगटतो आणि बुद्धीचा प्रवेश आत होतो, परमात्म्याला आलिंगन देती, आत्मसाक्षात्कार होतो, बोधाचा चमत्कार होतो, वेदाला नमस्कार होतो आणि जीवाला शिवाचा स्पर्श होतो आणि बुद्धी तिथं मावळून जाती, देहभाव संपून जातो, जगतभाव आटून जातो, विठ्ठल भेटून जातो, तिथं जीव शिव होतो, तिथं जीव शिव होतो.
रामकृष्ण हरिताई.
सांगायले नंतर तुम्हाला ओळीवर येता येतं मला, असेच आधी सांगावं लागतं, कारण तुम्हाला वेदाचं कुठलंच ज्ञान नाहीये. कुठल्या ग्रंथाचं पाच वर्ष चार वर्ष चिंतन केले नाही तुम्ही. ती राधाला बोलली मी काल गंगा मोहरचा तर संघ भेटतो, आयुष्यातलं पुण्य प्रगट होतं आणि संताची ओळख होती, ग्रंथ कळतात आणि अज्ञान जळतं, मी कोण कळतं, वृत्तीचा वाद होतो, आत्मारामाचा स्पर्श होतो, अभिदामध्ये मन जातं, ईश्वराला समर्पित होतं, अज्ञानाचा कळो संपतो, ईश्वराचा प्रत्यय येतो, परमात्मा हृदयात प्रगटतो आणि जीवात्मा त्या ठिकाणी ईश्वराशी तद्रूप होतो, तो जीवनमुक्त आत्मा असतो. सांगणं त्याच्या प्रती पूर्वपीठिका तुम्हाला कळावं लागते. शब्दात तुम्हाला मी सांगणारच आहे, हे सिद्धांत आहे, पण एकच ओळी सांगायची आज, मी दुसरी ओळी घेणारच नाहीये. माय काय बोलले आमच्या ताई, आज मुलं घरी असतात, माताचं तपश्चर्या नाही, अभिदाची शक्ती नाही, काय चार पाच म्हणलं की झालं, पुढे काय ग मागं ना पुढे आदर गम कळायला. तपस्या करावी, वेदांतात शिरावं, अज्ञानाला मारावं, स्वरूपानं उरावं, चित्तात नारायणाला धरावं आणि नारायणाच्या संबंधात चित्त एक करावं. पाच पानं उलटले, अभंग वाचले, दोन पारायणे केले, झाली. पुढे कधी पुढची प्रगती काय? वाचलं वाचलं, आता काय डोस कापताव या बाया पुढं, काय बोलावं काय नाही. तपस्या काय, ते साधना, ते सौख्य, ते चिंतन, ते ग्रंथाला मन देणं, एकांतात राहणं, शब्दा शब्दाचं अवलोकन करणं, एकांत वासात राहणं, संसाराला थांबवायचं, कालाच्या परी जायचे, बोधाला धरायचे, वेदामध्ये शिरायचे, आत्माराम बनायचे, श्लोकाला ओळखायचे, त्या भगवंतापाशी थांबायचे, त्या भ्रमातून निघायचे, तत्वनिष्ठ बनायचे. पान उलटून का रोजचे ठरलेले काय कोम आले. आम्ही दोन स्तोत्र म्हणतो, म्हणा स्तोत्र म्हणा, स्तोत्र म्हणा, काय म्हणायचे ते म्हणा, नीट वागा, नीट करा, संसाराचा वेळ जरा कमी द्या, पटकन बाजूला या. दिवसभर बाई त्या वट्ट्यापाशीच बापा निवांत असावं, नऊ दहाला जिकडं तिकडं फेकून द्यावं, ताट मांडा वट्याला गिळा म्हणा वाक्य करा. एरवी न बोलणे नी बोलणे. भगवंत म्हणतात अर्जुनाला त्या ईश्वराबद्दल बोलणं, तत्वाबद्दल सांगणं, ईश्वराचं वर्णन करणं, आत्मस्वरूपाचं त्या आकाराचं त्या रामाला सांगायला मी निरुपाधिकाचं बोलायले, कारण तुम्हाला निरुपाधिक माहितच नाही ना. साकाराचं खूप ऐकले, निरुपाधिक कुठं ऐकले? सांगायला कोण रिकाम, कुणाचं काय बंद पडले निरुपाधिक सांगायला. सात दिवस नेलं, जीव खाऊ घातलं, डबे भरले, नेले ना आणले रिकामे डबे, हे बी डबे ते बी डबे. आणि निरुपाधिक कवा सांगणार? या लीला त्या कथा बस झाल्या. त्या भगवंत स्वतः तुमच्या सोबत आहे, तुमच्या हृदयात आहे, तुमच्या त्यांचं ऐक्य आहे आणि ते ब्रह्मस्वरूप आहे, ते परमात्मा पररूप आहे, परावाणीचा पुढे आहे परमात्मा. त्याला प्रकट करायचंय, त्याच्या सौख्य भोगायचे, त्याचा आनंद लुटायचा आहे आणि मनाला त्याला भेटवायचंय, डोळ्याला नाही. डोळ्याला तर बघितले की शंभर वारी इथल्याला बघायचं, आतल्याला. साकारातून निराकडा जायचं, निराकाराकडे, निरुपाधिक. मग त्या निरुपाधिक आत्मचैतन्याचं वर्णन काय सांगू तुला, सांगता येत नाही अर्जुना. पण भगवंत काय बोलायला येतं ऐका. एरवी न बोलणे नी बोलणे, त्या आत्मस्वरूपाचं मौन धरणं, न बोलणं हेच बोलणे. न बोलणेचे बोलणे, त्या आत्मस्वरूपाबद्दल काय बोलू मी? मौन, मौन हे तुझे राशी नाव. एकदा वशिष्ठ ऋषीकडा श्रीरामप्रभू अध्यात्मविद्याचे चिंतन करण्यासाठी सत्संगासाठी राहिले आणि श्रीरामप्रभूने भगवान नमस्कार केला वशिष्ठ महामुनींना. म्हणले म्हणले ब्रह्मस्वरूपाचं वर्णन सांगा. एकदा दोनदा चारदा म्हणले, वशिष्ठ महामुनी बोलतच नाही. मग श्रीराम म्हणले, प्रभू सद्गुरुनाथा तुम्हाला वर्णन सांगा म्हणतोय आणि तुम्ही तर काही बोलत नाही. वशिष्ठ महामुनी म्हणले, मौन म्हणजे ब्रह्मस्वरूपाचं वर्णन, न बोलणं. इथे विषय लागतो, न बोलणेची बोलणे, त्या भगवंताबद्दल त्या आत्मस्वरूपाबद्दल न बोलणं हेच बोलणे. <laughs> कळालं? समजले की? बोलणे बोलणे जे तेची सर्व नेमिवा जाणणे.
जे तिचे सर्व नेनिवा, तिचे सर्व नेनिवा जाणणे, काहीच न होणी, काहीच न होणी होणे. जे गा जे वस्तू गा, वस्तू म्हणजे परमात्मा, तीच वस्तू परमात्मा आहे. कोणचं? काहीच न होणी न होणी होणे, न जाण, काहीच न होणी होणे. काही न जाणणं म्हणजे त्याचं रूप आहे. जाणणं म्हणजे वृत्ती आहे, जाणणं त्रिपुटी आहे, जाणणं हा व्यवहार आहे, जाणणं वृत्ती आहे, आणि त्या वृत्ती वाचू नये म्हणून त्याला न जाणणं हेच जाणणं. लागला विषय, इतकं टेन्शन आलं.
साष्टांग
कोणी जे वस्तू गा तीच ती वस्तू परब्रह्म आहे. ज्या त्रिपुटीचं उत्थान होतं जगताला दाखवते त्रिपुटी, देहाला माझं म्हणजे त्रिपुटी मनाला लावती मनाच्या द्वारे. मनामध्ये गुण उत्थान होतो, गुण ही प्रकृती आहे आणि अविद्या शक्ती. नीट ऐका, कोणी भेटणार नाही बरं, कोणा नाही भेटणार हा वेळ. हे शब्द, हे चिंतन आणि मुक्ती आणि ज्ञानेश्वर शक्ती कोणाला आता आहे.
हो माऊली.
हा मला अनमोल आहे. हे तुम्ही सत्संग ऐकतात, तुमचे लाखो लाखो कोट्या कोटी पुण्याचा यज्ञाचा ढिगारा पडतो. मग कळत नाही, श्रवणाचं महत्वच कळत नाही. आयुष्यामध्ये श्रवण कुणाला मिळतं? सत्संग कोण करतं? सत्स्वरूपाच्या ओळखीसाठी कोण धगधग करते मन? कुणा भगवंताला भेटायचं असतं? कुणाला ईश्वर असे बुद्धीला मिठी घालायची असते? कुणाला ह्या जगतातून निघायचं असतंय? जन्ममरणाला थांबवायचं असतंय? पांडुरंगापाशी बुद्धीला थांबवायचं असतं, त्याच्या चरणापाशी बुद्धीला साष्टांग नमस्कार करून अर्पण करायचं असतं आणि त्या बुद्धीला पांडुरंग पांडुरंग बनवायचं असतं. तो साधक असतो, तो वेदाकडे येतो, तो ज्ञानाला घेतो, तो अंतरंगात राहतो, तो विश्वाला बाधित करतो, विश्वनाथाच्या सोबत राहतो, आत्माऐक्य घेतो, आत्मसुख भोगतो, वृत्तीला त्यागतो, अनुभवात जगतो, वेदाला बघतो, आत्माराम म्हणतो.
रामकृष्ण हरिताई साष्टांग.
सर्वश्रेष्ठ भक्त आहे. म्हणून माऊली भगवंत म्हणले, ज्ञानी तो आत्मा माझा, माझा आत्मा आहे ज्ञानी. असे बोलले कपिंध्वजा. सप्तम अध्याय. ज्ञानी तो आत्मा माझा असे बोलिले, भगवंत बोलले. त्याची टाच हृदय धरू, त्याचा पाय घ्या वाटतो, हृदयाला वाटतो मला, इतका तो आवडतो. त्याची टाच हृदयी धरू, त्याचा माथा मुकुट करू. त्याला मुकुटासारखं माझ्या डोक्यावर घ्या वाटतंय मला ज्ञानी महात्म्याला. सर्वांगी आलिंगन देऊ तयाशी, त्याला कडकडून भेटा वाटतं माझ्या ज्ञानी महात्म्याला.
तो जरी माझ्याकडे आला तरी मी मला त्याला मी बोलवतो भेटायला. <laughs> तो तर सदा माझ्यातच असतो ना, तो माझ्यात भिन्नच नाहीये, पण त्याला मला आलिंगन द्यायचं असतं म्हणून त्याला माझ्याकडे मी बोलवतो. तो मला आवडतो आणि तो आत्मा माझा. का म्हणले आत्मा माझा? <laughs> हा भक्त श्रेष्ठ आहे, अभेद भक्त आहे. तो सुद्धा भगवंतापाशी एक रूप आहे. त्याची बुद्धी भगवंतापासून अलग नाहीच आहे, त्याच्या हृदयात देहभाव नाहीच आहे, त्याच्या वृत्तीत जगताचं दर्शन नाहीच आहे, त्याच्या मनामध्ये भेद उरला नाहीच आहे. तो भगवंताला शरण गेला, स्वतः भगवंत झाला, महान बनला. म्हणून ज्ञानी तो आत्मा माझा. त्याची टाच हृदयी धरू, त्याचा पाय घ्या वाटतो, हृदयाला लावा वाटतो मला. इतका महान भक्त आहे माझा जगात. कसं बोलले, ज्याला ज्ञान झेपत नाही ते नाव ठेवते. पचतच नाही ना, हिरा घ्यायला पैसाच नाही, हिरा घ्यायची ताकदच नाही, म्हणून ज्ञानाकडे येत नाहीत लोक. नाही येत ज्ञानाकडे फार तुमच्यासारखे कमी लोक, लक्ष करोडो करोडो लोक, त्या शंभर पन्नास काय नाही म्हणे. अब्जो अब्ज संख्या आहे, अब्जो अब्जो. ते तुमचं पन्नास शंभर दोनशे आता हजार झाले, ते लाख झाले, आनंद वाटायला मला. कशाचा आनंद? अब्जो अब्जो तसेच आहेत. म्हणून ज्ञान पचत पण नाही, ज्ञान मिळत पण नाही, ज्ञान कळत पण नाही, ज्ञान देत पण नाही. आणि चूक तुमची नाही, चूक तुमची नाही. मी तुम्हाला कधीच बोलणार नाही ह्याबद्दल, कारण ज्ञानाचं मार्केट थांबलंय, थांबवलंय, नाहीच आहे आता. <laughs> भगवंताला चिंता आहे. आमच्या गुरुजीची गंगा चालू आहे, बोधाची गंगा, वेदाची गंगा, परभणीकर रंगनाथ महाराजांची गंगा आहे. हम्म असेल त्या ठिकाणी नमस्कार बाबा, पण कमी असतंय, कारण युट्यूब सगळं पालथी उलट करत असते.
खरंच ताई, ज्ञान पचत नाही.
फिटान कीर्तन प्रवचन उदोग अंबाबाई उदो जोगवा. आज शुक्रवारी परडी चलू द्या, ह्या परडी बाजार आहे. अंतरंग नाही द्यायला कोणी रिकाम. नुकसान तुमची आहे, त्यांची नाही. त्यांचे तर घर दार भरभरून वाहून चालले, त्यांना पुरे आले पुरं. लाखाचे कोटी झाले, आता कोटीचे इन्कम झाले. <laughs> जागे वा, वेदांताकडे या, आत्मचिंतन सोबत राहा, माऊलीची ओळख करून घ्या, होळीला प्रेम द्या, गीतेचं सौख्य पहा, आत्मानंदात राहा. हे फक्त पाठात मिळतं. <laughs> ते कीर्तन प्रवचन फक्त शुद्धता अंतःकरणाची, बाधता नाही. अंतःकरण शुद्ध होणं वेगळं, अंतःकरण पवित्र होणं वेगळं, अंतःकरण स्थिर होणं वेगळं आणि अंतःकरण ब्रह्म होणं वेगळं. तुम्ही एकच करता खिचडी, कुठं कळतं कोणाला काय ते, कशाला काय होतं ते माहित नाही. आणि चला चला चला, आला धिंगाणा गेला आणि धिंगाणा आला, आम्हाला म्हणू नका. काय म्हणू मग धिंगाणा तर काय, भंडारा सगळं गावात होतं भंडाऱ्यात बसा, खावा आणि जावा, या भंडारा, वा ग भंडारा, आम्हाला नाव ठेवू नका. तुला कुठं नाव ठेवायला, भंडाऱ्याला नाव ठेवायला, तू लय चांगली बिचारी. चला नादी लागून तोंड कुठे खराब करून घेऊ. आता ऐका, पाचशे बेचाळीस. सोहम तेही अस्तवने, सोहम तेही अस्तवने, जेत सांगतेची सांगणे झाले, जेथे सांगतेची सांगणे झाले, द्रष्टत्वेसी गेले दृश्य जेते, दृश्य जेते. आता दृश्य आणि द्रष्टा आपण एकदा खूप चिंतन केलंय. विचारसागरमध्ये चौथ्या तरंगामध्ये ह्याच्यात भरपूर चिंतन आहे, पाचवा चौथा. परभणीला गेला मी ग्रंथ आणलाय, तो काल बोलला मुलगा, आई व्यक्तीच तर विचारसागर दुपारचा पाठ घे. म्हणलं माय मी विचारसागर आणला नाही रे बाळ. त्या परभणी गेलं तर सुरू करते. एकदा ज्ञानदेव तुकाराम. ऐका.